कधी कधी वरण, आमटी किंवा सुकी भाजी करायचा कंटाळा येतो, त्यावेळेस अशी एकच भाजी बनवा की भातासोबत आणि भाकरीसोबतसुद्धा खाता येईल. आज आपण अशी चमचमीत गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी बनवणार आहे. गवार न खाणारे देखील आवडीने ही भाजी खातील. इथे मी अर्धा पाव गवार घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ही गावठी गवार आहे. याऐवजी तुम्ही थोडीशी मोठी आणि ती चोपडी गवार असते ती सुद्धा वापरू शकता. ही बघा गावठी गवार अशी दिसते आणि खायला देखील ही गवार खूप छान लागते. तर मी अशी निवडून घेतलेली आहे. टोकाचा भाग आणि देठाचा भाग काढून असे तुकडे करून घेतलेले आहे. आता त्यासाठी मसाला बनवून घेऊ. तर इथे मी दोन कांदे बारीक स्लाइस करून घेतलेत, ते सगळ्यात आधी आपण भाजून घेणार आहे. तव्यावरती मी कांदा टाकलाय. आता त्यावरतीच आपण थोडंसं तेल घालून हा गुलाबी रंगावर कांदा चांगला परतून घेऊया. दोन ते तीन मिनटं आपल्याला चांगला परतून कांदा भाजून घ्यायचा आहे. आता बघू शकता कांदा चांगला भाजलेला आहे. आता हा एका बाजूला करूया. कांदा बाजूला करून यामध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय ते घालणार आहे आणि ते सुद्धा आपल्याला तांबूस रंगावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजलेले आहे. हे सगळं एकत्र करूया आणि यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे घालूया. थोडीशी कोथिंबीर घालू आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद करायचा आहे आणि आणि एक मिनटं हे भाजून घ्यायचे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे वाटण थंड करून आपल्याला मिक्सरला थोडं थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले. आता ही गवार स्वच्छ धुवून यामध्ये घालायची. दोन ते तीन मिनटं आपण अशीच गवार चांगली परतून घेणार आहे. यामुळे भाजी बनवताना गवार व्यवस्थित शिजली जाते आणि तिचा वातडपणासुद्धा कमी होतो आणि खायलासुद्धा ही गवार यामुळे चांगली लागते. आता मी चांगली परतून घेतली, ही काढून घेऊया. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे. आता तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धनेपूड आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता हे तेलात थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं ते यामध्ये घालायचं आहे. पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण चांगलं परतून घेणार आहे.
बघू शकता वाटणाला चांगलं तेल सुटले आणि चांगलं परतलेलं आहे. आता गवार भाजलेली यामध्ये घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. या मसाल्यामध्येच आपण गवार दोन मिनटं चांगली परतून घेणार आहे. आता चांगली परतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालून यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये दीड ते दोन ग्लास गरम पाणी घालणार आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तुम्हाला जितपत पातळ रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. आता बघू शकता मी इथपर्यंत ठेवलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. थोडीशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर मिक्स करून यावरती झाकण ठेवायचे. असा चमचा आडवा ठेवल्यामुळे भाजी उतू जात नाही आणि व्यवस्थित शिजली जाते, यावरती तरीसुद्धा जात नाही. आता पाच ते सहा मिनटं मी गवार संपूर्ण शिजवून घेतलेली आहे. बघू शकता गवारीची भाजी एकदम छान झाली आहे. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता गवार दाबून बघू शकतो आपण, एकदम मऊ अशी शिजलेली आहे. आपली गवारीची चमचमीत भाजी तयार झाली आहे. भाकरीसोबत, भातासोबत, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. खायला खूपच छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.